कंधार येथील विद्युत वितरण कंपनीच्या गलथान कारभारा कारभाराला नागरिक त्रस्त झाले होते. मोठ्या प्रमाणामध्ये वीज पुरवठा खंडित होणे, वारंवार वीज जाणे, अ, चु- चुकीची मीटर रिडिंग येणे, अनेक अशा अनेक तक्रारी अ, साम- सर्वसामान्य जनतेच्या होत्या. या संदर्भातलं एक निवेदन आम्ही चार ऑगस्ट रोजी अ, कार्यकारी अभिय अ, उपकार्यकारी अभियंता व कनिष्ठ अभियंता विद्युत वितरण कंपनी यांना दिलेलं होतं. त्या अनुषंगानं अ, एक सात ऑगस्ट रोजी आम्ही एम एस सी बीवर मोर्चा काढणार होतो. अ, त्याच अनुषंगानं अ, त्यांचे कनिष्ठ अभियंता मान्य पठाण साहेब हे प्रत्यक्ष भेटले. प्रत्यक्ष भेटून या संदर्भातलं अ, सात तारखेला काढण्यात येणारा मोर्चा त्यांनी स्थगित करावा असं विनंती केली आणि एक त्यांनी एक तसं आम्हाला लेखी पत्र सुद्धा दिलेलं आहे की आगामी काळामध्ये या ज्या काही पत आपल्या- आमच्या निवेदनाच्या अनुषंगाने आमच्या ज्या तक्रारी होत्या ती निश्चित त्याच्यामध्ये सुधारणा करू आणि तुमचं निराकरण करू. अ, त्यांच्या अ, आश्वासनानंतर आम्ही सात तारखेचा मोर्चा अ, तात्पुरता स्थगित केलेला आहे. अ, येणाऱ्या काळामध्ये दिवाळी आहे, दसरा आहे, दुर्गादेवी आहे, गणेश उत्सव आहे, अनेक धार्मिक सण आहेत, गोपाळकाला आहे. या काळामध्ये जर विद्युत पुरवठा सुरळीत झाला नाही किंवा सामान्य सामान्य जनतेच्या अडचणी जर दूर झाल्या नाही तर निश्चितच एम एस सी महाराष्ट्र राज्य विद्युत विद्युत वितरण कंपनीवर मोठ्या प्रमाणावर आम्ही जनाक्रोश मोर्चा करणार आहोत आणि याचा जाब विचारणार आहोत की आश्वासनानंतरही आपल्याला ते पूर्ण झाले झालं नाही. त्याकरिता आम्ही उद्याचा सात तारखेचा आम्ही अं, काढण्यात येणारा मोर्चा तात्पुरता स्थगित केलेला आहे.